The NEI संचलित सरस्वती विद्यालयामध्ये अनोख्या पद्धतीनं आषाढी एकादशीचा वारी सोहळा साजरा करण्यात आला. माझा विठ्ठल माझी वारी या उपक्रमाअंतर्गत सरस्वती विद्यालयाचे चिमुकले भावभक्तीच्या आणि पर्यावरणाच्या पालखीचे भोई बनले होते. सरस्वती विद्यालयाच्या प्रांगणामध्ये विठू नामाच्या गजरानं दुमदुमून गेलं. सोबतच स्वच्छ सुंदर पर्यावरणामध्ये विठुरायाचं प्रतिबिंब पाहण्याची दृष्टी मुलांमध्ये विकसित व्हावी यासाठी शाळेनं वारी पर्यावरणाची हा सामाजिक उपक्रमही या निमित्तानं हाती घेतला. अशा संस्कारक्षम उपक्रमांच्या मदतीनं मुलांमध्ये मानसिक जाणीवांबरोबरच सामाजिक जाणीवही विकसित करण्याचा शाळेचा हा एक छोटासा प्रयत्न होता. वारी सोहळ्यासाठी संस्थेचे अध्यक्ष प्रकाश वैशंपायन, उपाध्यक्ष प्रभाकर कुलकर्णी, सेक्रेटरी हेमंत बरकले, शाळेचे चेअरमन रवींद्र कदम, अधीक्षिका सुरेखा कमोद यांनी शुभेच्छा दिल्या. शाळेच्या मुख्याध्यापिका अनुराधा बस्ते यांच्या हस्ते पालखी पूजन करण्यात आलं. विठू नामाच्या गजराबरोबरच स्वच्छ पर्यावरणाचा संदेश देणारे चिमुकले वारकरी बघून परिसरातील नागरिकांनीही या अनोख्या वारीला मनोमन नमन केलं. कार्यक्रमाचं नियोजन रंजना वैष्णव यांनी केलं. दिंडी सोहळ्यासाठी सकाळ सत्र प्रमुख माधुरी जोशी, दुपार सत्र प्रमुख सरला तायडे, शिक्षक प्रतिनिधी सानुजा रणदिवे यांनी सहकार्य केलं. Vedhnews bureau, Nashik.